श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अखेर शनीचा मीन राशीत उदय. आजची पहाट या पाच राशींना चिंतामुक्त करणारी गोल्डन टाईम सुरू. श्रीमंत होण्याचे हे आहेत संकेत. ज्योतिषशास्त्रानुसार नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनीचा मीन राशीत उदय झाला आहे. यामुळे काही राशीच्या लोकांचे भाग्यही उंचावणार आहे. तर जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात शनिदेवांना महत्त्वाचे स्थान आहे. शनिदेव हे सूर्यदेवाचे पुत्र असून त्यांना न्यायाची देवता म्हणतात. ते सर्वांना कर्मानुसार फळ देतात. चांगल्या कर्मासाठी ते सुख आणि समृद्धी देतात, तर वाईट कर्मासाठी ते दुःख देतात. शनिदेव अतिशय संथ गतीने चालतात, परंतु त्यांचा वेग निश्चित आहे. कोणत्याही व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देण्यास ते कधीही चुकत नाहीत. ज्योतिषशास्त्रात शनिग्रहाच्या हालचालीतील बदल अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवार नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच तीन वाजता शनीचा मीन राशीत उदय झाला आहे. शनीच्या उदयामुळे काही राशीच्या लोकांचे भाग्यही उजळणार आहे. तर जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. शनीचा उदय अनेकांसाठी भाग्यशाली. ज्योतिषशास्त्रानुसार एकोणतीस मार्च रोजी शनी ग्रह मीन राशीत प्रवेश केला. जेव्हा शनी मीन राशीत भ्रमण करत होता तेव्हा तो अस्त अवस्थेत होता. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात सहा वाजता शनीचा कुंभ राशीत अस्त झाला होता. शनीच्या उदयाने पाच राशीच्या लोकांचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. शनीच्या उदयामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनात आनंदाचे वातावरण असेल. जाणून घेऊया त्या कोणत्या राशी आहेत ज्यांच्यासाठी शनीचा उदय भाग्यशाली समजला जात आहे. वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांसाठी मीन राशीत शनीचा उदय खूप फायदेशीर ठरणार आहे. दीर्घकाळ कारकिर्दीत जाणवलेली स्तब्धता आता वेग पकडू लागेल. पदोन्नती, पगारवाढ किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याचे ते संकेत आहेत. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि लोक तुमचे नेतृत्व ओळखतील. ज्या लोकांनी नुकताच एखादा प्रकल्प सुरू केला आहे त्यांना आता चांगले परिणाम मिळू लागतील. आर्थिकदृष्ट्याही हा काळ स्थिरता देईल आणि जुनी गुंतवणूक आपल्याला नफा देऊ शकेल. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ अनुकूल राहील. शनीच्या उदयाचा तुमच्या जीवनातील त्या क्षेत्रावर परिणाम होईल जिथे काही काळासाठी अडथळे आले आहेत.
आता
नशीब तुमची साथ देईल आणि जी कामे तुम्ही खूप दिवसापासून पुढे ढकलत आहात ती आता पूर्ण होऊ शकतात.
उच्च शिक्षण, परदेश प्रवास, आध्यात्मिक शोध किंवा गुरुकडून मार्गदर्शन मिळण्याचीही शक्यता आहे. नशिबाचे चाक आता तुमच्या बाजूने फिरेल आणि तुम्हाला पूर्वीपेक्षा अधिक आत्मविश्वास वाटेल. पुढची रास आहे ती कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीसाठी मीन राशीत शनीचा उदय संबंध आणि आर्थिक बाबतीत स्थिरता आणेल. अलीकडच्या काही महिन्यात तुमच्या वैयक्तिक आयुष्यात काही गोंधळ किंवा तुमच्या भागीदारीत काही गोंधळ असेल, तर आता गोष्टी स्पष्ट होऊ लागतील. व्यवसायातही शहाणपणाने घेतलेले निर्णय आता फळ देतील आणि नवीन शक्यता निर्माण होतील. तुमच्या विचारात परिपक्वता येईल आणि तुम्ही दीर्घकालीन योजना आखण्यास सुरुवात कराल. हा काळ तुमचे संबंध मजबूत करेल आणि आपल्याला आर्थिक दिलासा देखील देईल. पुढची रास आहे ती धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीच्या लोकांसाठी ही वेळ आत्मविश्वास वाढवण्याची आणि मेहनतीचे फळ मिळवण्याची आहे. गेल्या काही दिवसात सातत्याने करत असलेल्या प्रयत्नांचे फळ आपल्याला मिळेल. हीच वेळ आहे जेव्हा तुम्ही तुमचे मत उघडपणे मांडू शकाल आणि लोक तुम्हाला गांभीर्याने घेतील. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगले स्थान मिळू शकते, तुमची सार्वजनिक प्रतिमा सुधारू शकते आणि तुमच्या कुटुंबातील तुमची भूमिका पूर्वीपेक्षा अधिक महत्त्वाची होऊ शकते. या काळात तुमच्या विचारात स्थिरता येईल आणि तुम्ही अधिक परिपक्व निर्णय घेऊ शकाल. मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण शनी तुमच्याच राशीत उगवत आहे. हा असा काळ असेल जो तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात बदल आणि वाढ घडवून आणेल. तुमच्या व्यक्तिमत्वात नवा आत्मविश्वास दिसून येईल. लोक तुम्हाला गांभीर्याने घेतील आणि तुम्ही तुमच्या ध्येयावर अधिक लक्ष केंद्रित करू शकाल. या काळात काही लोकांना त्यांच्या करिअरमध्ये मोठी संधी मिळू शकते किंवा असे काही बदल घडू शकतात ज्यामुळे तुमची संपूर्ण दिशा बदलू शकते. मानसिकदृष्ट्याही तुम्ही पूर्वीपेक्षा मजबूत आणि स्थिर वाटाल. एक प्रकारे हा तुमच्या जीवनात संपूर्ण नूतनीकरणाचा काळ असेल, ज्यामध्ये जुनी भीती आणि दुविधा मागे राहतील. अशा तऱ्हेने मित्रांनो, या पाच राशींना दोन हजार पंचवीस अखेरीस शनिदेवाच्या कृपेने सोन्याचे दिवस येणार व त्यांची आर्थिक भरभराट होणार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.